कॉन्ट्रोवर्शियल आहे, कुठेतरी एका धर्माला टार्गेट केलं जातंय का?
असं आहे की आपल्याकडे एक नवीन पद्धत सुरू झाली आहे की एका धर्माबद्दल चुकीचं काहीतरी आणायचं पिक्चरमध्ये आणि त्याचा गवगवा करायचा. कारण का धृत श्राव्य माध्यम म्हणजे चित्रपट हा सर्वात जास्त मनावरती भेद करणार असतो, छेद करणार असतो. त्याचा इम्पॅक्ट खूप खूप असतो. पिक्चर जेव्हा माणूस बघून येतो, जसा अमिताभचा दिवार असो, अमिताभचा म्हणजे हे 2-3 पिक्चर जे होते का, कालीचरण, दिवार, त्याच्या आधी शोले, त्याच्या आधी हे तुम्हारी जंजीर, ह्याच्यामध्ये जो अमिताभ दाखवलाय तो गरिबी विरुद्ध भांडणारा, म्हणजे गरिबांसाठी भांडणारा, श्रीमंतांना ठोकणारा. त्यामुळे अमिताभ लोकांच्या मनात गेला की हा आमचा वारसदार आहे, हा गरिबांसाठी लढतोय. पिक्चरमुळे गरिबांनी तो पिक्चर बघितला आणि त्यातनं अमिताभ बच्चनची निर्मिती झाली. अमिताभ बच्चन काय सुपरस्टार म्हणून जन्माला नाही आला. त्यांनी ज्या भूमिका केल्या त्या समाजाला वाटलं की ते आपल्यासाठी येतो, अमिताभ बच्चन आपल्यासाठी बांधतोय. सामंतला जेव्हा तो दम देतो तेव्हा तो आपल्यासाठी देतोय. तो 76चा बिल्ला, ते सगळं सगळं गरिबांना आपले ते स्वतःशी रिलेट करून घ्यायचे. तसं हे पिक्चर दाखवणारे माणसं त्यांना हा द्वेष पसरवण्यासाठी हा सोपं माध्यम आहे. पण आता एवढं जागृती आली आहे समाजामध्ये की केरला फाईल ही स्टोरी आली, 3 दिवसात पिक्चर काढावा लागला, कोणीही बघायला यायला तयार नाही, कारण का सत्य सगळ्यांना कळतं. आता ह्या पिक्चर जो आहे ह्याच्यामध्ये कुराणचाच वापर केला आहे आणि कुराणमध्ये जे लिहिलंय ते खोटं दाखवलंय. म्हणजे त्याचं जे जो पुढे ठेवलंय, पेश केलंय, ते चुकीच्या पद्धतीने केलंय. त्याचा अर्थ वेगळा आहे आणि तुम्ही अर्थ वेगळा सांगताय. त्याच्यात लिहिलेलं आहे की तुमच्या पत्नीशिवाय तुम्ही कुठेही जायचं नाही, इतकं स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणजे मी बोलू शकत नाही, पण त्याच्यात एखाद्या दाम्पत्याचा संबंध कसा असावा हे सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे संभोग कसा करावा हे सुद्धा लिहिलेलं आहे. त्याच्यात कुठेही तुम्ही किती मुलं काढावी, किती मुली काढाव्या हे लिहिलेलं नाही. त्याचा संबंध हा मानवी जीवनाशी येतो, तो सामाजिक आणि आर्थिक असतो. तुम्ही मला आता कुठेही फिरा आणि कोणाच्या घरात 10 मुलं आहेत तर दाखवा. आता त्यांना सुद्धा समजायला लागलंय की परिस्थिती कशी आहे, पैसे किती येत आहेत, पोरं शिकली नाही तर काय होऊ शकतं, त्यांच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या आहेत शिक्षणाशिवाय. तुम्ही एखाद्या समाजाला किती कोपऱ्यात नेऊन मारणार याचा विचार करा.
इतकं चुकीचं चित्रपट आणणं आणि ते दाखवणं आणि त्याच्यात महिलांची काही इज्जत आहे की नाही? म्हणजे महिला काय तुम्हाला मशीन वाटते काय पोरं पैदा करणारी? त्यांच्या महिलांना सुद्धा तेवढंच महत्व द्या असं कुराणमध्येच सांगितलेलं आहे. तुम्ही कुराणच चुकीच्या पद्धतीने जर आणणार असाल पिक्चरमध्ये तर त्याला सेन्सॉर बोर्डाने मान्यता कशी दिली? त्यांनी कुराण तपासून बघायला पाहिजे होतं, त्याच्यात काय लिहिलं होतं ते बघायला पाहिजे होतं. काही न बघता आणला. आणि आपल्या इथे काही जण असतातच डम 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 वाजवणारे. समाजामध्ये वितुष्ट यावं ह्याच्याने भारताचं हित नाही हे अजून लोकांच्या म्हणजे काही जणांच्या लक्षात येत नाही. बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आलंय की फक्त आणि फक्त राजकीय कारणासाठी वापरलं.
सर, 11 लाखाचं बक्षीस
मला दाखवा ना तुम्ही कोणीही एकाने 10 पोरं एका मुसलमानाच्या घरात आहेत दाखवा. ते नको असताना कशाला गैरसमज पैदा करता? कुठल्या धार्मिक पुस्तकामध्ये हिंदूंच्या, मुसलमानांच्या, पंजाब्यांच्या, शीख समाजाच्या, बुद्धी जे बौद्ध धर्माला मानतात त्यांच्या कुठल्या पुस्तकात लिहिलं हे सगळं? संतान किती असावं नवऱ्या बायकोच्या संबंधातलं आहे. बाई पण नाही म्हणू शकते ना की नाही याच्यापुढे मला नाही जमणार. हा तिला अधिकार दिलेला, त्या पुस्तकात दिलाय की तिला विचारल्याशिवाय तू काहीच करू शकत नाहीस. एवढं सगळं स्पष्ट त्या हे लिहिलं गेलंय 622 मध्ये, सन 622, आज आला 2024. एवढ्या वर्षापुढे मागे लिहिलेलं पुस्तक ज्याच्यात एक ओळही बदलली गेलेली नाही की नवीन काहीतरी 1200 मध्ये आलं आणि मग ते ऍड करून घेतलं, तसं झालेलं नाही. कुराण हे जे आलंय ते जाऊ द्या, पण जे देवाचं पुस्तक आहे त्यांच्या, त्या देवाच्या पुस्तकातली खोटी माहिती पुढे करायची आणि त्याच्यावर चित्रपट काढायचा, ह्याच्यातनं तुम्हाला काय मिळतं, काय आनंद मिळतो या विकृत लोकांना मला माहित नाही, समजत नाही.
सेन्सर बोर्ड पण या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
आणि सेन्सॉर बोर्ड आता काय, सेन्सॉर बोर्ड कुणाच्या हाताखाली चालतं, काय करतं देवास ठाऊक. आणि सेन्सॉर बोर्डाने कुठेतरी भिंती टाकल्या पाहिजे. असे पिक्चर काढून तुम्ही फक्त समाजामध्ये जर गैरसमज नाही, चित्रपट हा समाजाला जवळ आणणारा असला पाहिजे.
म्हणजे जंजीरमध्ये प्राण पठाण असतो आणि अमिताभ बच्चन इन्स्पेक्टर असतो. दोघं एकमेकांच्या विरोधात उभे राहतात, पण शेवटी दोघं देव दोस्त होतात. बघा जंजीर पिक्चर.
सर, एक बॅनरचा वापर केलेला आहे.
दिवार बघा पिक्चर. एक बॅनरचा वापर केलाय की दावते इस्लामी संस्था वगैरे. तो ऑफिशियल संस्था आहे, भारतभर त्यांचे लोक आहेत, त्यांची परमिशन घेतली का बॅनर लावायला? ते सुद्धा विचारलं नाही सेन्सॉर बोर्डाने. आता तुमच्या समोरच बोललो ना त्या माणसाशी मी, तो पत्रकारांशी समोरच बोललो ना, त्यानेच सांगितलं आमची परमिशन पण नाही घेतली आणि बॅनर वापरून टाकलं. आता पोलिसांनी तरी लक्ष घालावं की एवढ्या चुकीच्या पद्धतीने जाणार आहे, झालं आहे. मी तर मागणीच केली आहे बॅन करा पिक्चर म्हणून. कारण नसताना समाजामध्ये तणाव कशाला निर्माण करताय? एक तर आधीच महागाई, आधीच बेरोजगारी, आधीच मुलं सगळी लोक तडफडतायत, जगण्याचे हाल झालेत, आणि त्याच्यामध्ये हे कुठेतरी आपलं टाकत राहायचं चुकीचं आहे. समाजामध्ये शांतता नांदावी याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करूया, चांगले चित्रपट काढूया, प्रेमाचा संदेश देणारे चित्रपट काढूया. दृकश्राव्य माध्यमातनं आपण लोकांच्या मनावरती परिणाम करू शकतो हे हिटलरनी ओळखलं होतं आणि त्याच्यानंतर हे मागच्या काही महिन्यांमध्ये सुरू झालं. हे असे काहीतरी पिक्चर बनवायचे आणि लोक येतील, लोक पिक्चर बघायला जाणार नाही. केरळा फाईल्सच्या बाबतीत हेच झालं, दणक्यात आपटला. आणि त्याच्या किती गवगवा कोणी कोणी केलेला तुम्हाला माहिती आहे.